मित्रांनो, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की सिंहगड किल्ला बघू शकता तुम्ही आणि सिंहगड किल्ल्यावर जे वरती हॉटेल वगैरे आहेत त्यांचं सामान गाढवावरती कसं हे करतात त्यांच्या पाठीला बांधून बघू शकता तुम्ही. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात धुकं आहे, पूर्ण धुकं आहे, काहीच दिसत नाही ला दूरवरचं असं. सामान ठेवले पाठीवर आणि त्याच्या मागे कुणीच नाही, बघू शकता ते बरोबर घेऊन जातात.